भगवंतानी एखादं हे बघा, तुम्हाला अजून एक सांगू का, सगळ्यात मोकळं मन महिलांचं असतं, सगळ्यात मोकळं मन. मग इथं गडी जास्त आहेत का महिला जास्त आहेत? आणि हे बघा, आम्ही महिलाला कधी शब्दानं दुखवीत नाही. हा संप्रदाय टिकविला त्यांनी, कुणी टिकविला? हा, नवरा म्हणतो मला देवळात जायचं नाही, तुला जायचं जायचं नको तर जा, मग तुम्ही जा, आम्ही करणार म्हणजे करणार. गेल्या वर्षी पैठणच्या वारीत एक बाई आल्या, म्हणजे महाराज माझा नवरा प्राध्यापक आहे सायन्सचा आणि त्याला काही परमार्थ आवडत नाही, घरात देव आणला की ती बाजूला टाकून देते, ग्रंथ आणला की दुसऱ्याला देऊन टाकते, आणि मी इकडं वारीला आले म्हणले आणि मला शिवाय देतो ईडी हंबाबाई असं म्हणतंय. माझ्या शिराळे म्हणलं बाई काही काळजी करू नको, एक ना एक दिवस उगवल की तो सुद्धा तुझ्याबरोबर येईल. गेल्या वर्षी मी बोललो आणि या वर्षी नवरा बायको वारीला आले, मी पाच हजार माणसात त्या बाईला म्हणलं तुला काय म्हणलं होतं गेल्या वर्षी? ती म्हणला महाराज ही वारी करून आल्यामुळं माझ्या लक्षात येते कसलं पुरोगामी काय आहे, संत परंपरा हीच पुरोगामी आहे. माणसं बदलत राहतात महाराज, आणि माणसाचा विचार नसतो करायचा. अशा पद्धतीने ह्या स्त्रियांना काय आवडतं इथं होतं, काय आवडतं? स्त्रियांना मूल आवडतं. माझं दरवर्षीचे एक वाक्य असतं बरं का, काही काही वाक्य पुन्हा ऐका, मला जीवनाच्या कल्याणाचं आहे. मी सांगू, जोपर्यंत स्त्रीच्या अंतःकरणात हा लहान मुलाबद्दलचं वात्सल्य आहे तोपर्यंत मानवजात जिवंत राहणार आहे. ज्या दिवशी स्त्रीच्या अंतःकरणातला वात्सल्य भाव संपेल त्यावेळी त्यावेळी या चिखलाच्या गोळ्याला कोण मोठं करणार, कोण मोठं करणार? म्हणून स्त्रीच्या ठिकाणी असणारा वात्सल्य भाव आहे. गोपींनी भगवंताला घ्यावं, आपल्या घरी न्यावं, मोकळ्या मनानं सांगावं, ह्याच्यात दही आहे, त्याच्यात तूप आहे, त्याच्यात लोणी आहे, सगळं सांगावं. भगवान परमात्म्याकडे कॉम्प्युटर होतं, त्याची बुद्धी चतुर, त्यानं सगळे सेव्ह करून घेतलं, कुणाकडे काय कुणाकडे काय, पुन्हा प्रिंट आउट काढता येईल म्हणला, आणि जिथं गरज पडेल तिथं मग म्हणा लाव रे व्हिडिओ, आता कारण काळच असतं ते आपल्याला बघता येईल म्हणले, आणि सगळं सेव्ह केलं. भगवान परमात्मा जरा मोठे झाले, रांगा रांगता रांगता
तळवे तळहात हात टेकीत,
सगळ्या पायऱ्या उतरल्या तर ठीक आहे, बरोबर आहे, म्हणून ह्यांनी उतरणी घेतली. हा, मधूनच उडी टाकली तर आटकडून पडल ना. आणि आमच्या फडकड्यात करतं महाराज उतरणीला महत्व आहे, म्हणून तुमचं अभिनंदन महाराज. तळवे तळ हात टेकीत डाव्या गुडघ्याने रांग रंगणी रंगनाथ तुम्ही देखील असे. भगवान परमात्मा रांगायला लागले. कधी बी लक्षात ठेवायचं, आपल्याकडून चांगुलपण झालं की चांगुलपणाचा हेवा वाटणारी माणसं तिथं असतातच. ज्वारीमध्ये आपण टाळका पेरतो का टाळका आपोआप उगवतो? आपोआप टाळका उगवतो. साळीमध्ये आपण हरक पेरतो का आग आपोआप उगवतो? साळ पेरली की हरक उगवतच असतं आणि ज्वारी पेरली की टाळका उगवतच असतो. तसं भगवान परमात्मा गोकुळामध्ये रांगायला लागले, गवळीच्या घरी चालले, दोन्ही दोन्ही खायला लागले. परंतु काही गोपीला वाटलं तिच्याकडेच चालले, तिच्याकडेच चालले. आम्हाला ते एवढं अवघड आहे महाराज. एखाद्या माणसाचं नाव घेतलं की महाराज महाराज बाकीचे महाराज त्यांचंच नाव घेतात. एखाद्याच्या घरी गेलं की ते लोक म्हणतात हम्म महाराजाला त्यांचाच पुळका आहे. त्याच्यामुळे मी आता अलीकडे कीर्तनाच्याच टायमाला येतो. आणि लोकांचं काय नसतं महाराज, बोलण्यावर लक्ष द्यायचे नसतं. मी त्या नाशिकच्या लग्नात गेलो, सगळ्याचा मी उल्लेख केला. एक सिनियर माझे खासदार होते, ते मला माहितीच नव्हतं, माझ्याकडून त्यांचा उल्लेखच झाला नाही. ते म्हणले बोधले महाराजाची पटतच नाही आपल्याला, हो गं. पण ते ऐकून घ्यायचं असतं. मी नंतर एक सहा महिन्यांनी लग्न होतं, लग्नाला गेलो आणि त्या लग्नाला गेल्यानंतर काय झालं, मी त्यांचा अगोदर उल्लेख केला, मला हे मला माहितीच नाही. भाषण झाल्यावर म्हणले अरे बोधले महाराज काय सामान्य माणूस आहे, साक्षात सरस्वती आहे. मी म्हणलं आज सरस्वती त्या दिवशी काय अवदासा होती का? इनबॅलन्स राहायचं असतं. पण त्या बाकीच्या गवळणी हेवा वाटायला लागला आणि हेवा वाटलेली माणसं मग त्याच्या तक्रारी करत असतात. हा काय झालं का हो तुम्ही आलात गवळणी धावून का आलात? त्यांनी सांगितलं काय झालं काय झालं काय झालं काय झालं, तिथंच उत्तर आहे तुम्ही म्हणलेल्या गवळीतच. काय झालं? येणे माझे का कवाड उघडिले येणे शिंग.
माझे तोडिले याने माझे कवाड उघडी, याने माझे शिंके तोडिले. माझे कवाड उघडिले, माझे कवाड उघडिले याने शिंके तोडिले रे. माझे कवाड उघडिले.
येणे माझे कवाड उघडिले, येणे शिंके ओ तोडिले, दया दुधाते भक्षिले, गेले पाते, ऐसे जरी मी जाणीते, यमुना पाण्यात जाते, धरुणी खांबाशी बांधिते, शिक्षा लाविते. यानं माझं कवाड उघडिलं, यानं शिंक तोडलं, यानं दही दूध खाल्लं. माझी विनंती मला, टाळकऱ्यांनी रोज काकडा पाठ करा. काकडा म्हटलं की कीर्तनातले सगळे प्रमाणच आले बस. आणि अलीकडे तुम्हाला सांगतो, सगळी माणसं मोबाईलच्या नादी लागली, सारखी उकरा उकरी. पाहुणा आलेला बी कळाना, नवरा जेवायवर मानलेला बी कळाना, आणि लेकरू शाळेत निघालेलं बी कळाना. बस आधी पोट्टे बी सारखं ते कार्टून बघत येत लगे गेम. बस आई म्हणते बाळ्या शाळेत.